शेवटी आमची महायुती भक्कम आहे. महाराष्ट्राला अशा घटना अपेक्षित नाही आहे. काही वर्चस्वाची लढाई नाही आमच्यामध्ये. अनावधानाने काही घटना घडतात, काही घटनाला कारणं असतात, सखोल चौकशी गृह खातं करत आहे. शेवटी आमची महायुती भक्कम आहे. अशा घटना यापूर्वी एक हजार झाल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याचे उदाहरण देता येईल, पण त्याचे उदाहरण देऊन काही हे घटनेला आपण लपवता येणार नाही. हे महाराष्ट्राचे संस्कार नाही आहे. ज्या पद्धतीची घटना आहे ही आम्हाला मान्य नाही आहे. अशी घटना महाराष्ट्रात होऊ नये हेही या महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांनी सांभाळलं पाहिजे. महाराष्ट्र साधू संतांचा संस्काराचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राला अशा घटना अपेक्षित नाही आहे, पण जी घटना झाली आहे ते दुर्दैवी आहे. या घटनेतून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात गालबोट लागणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. शेवटी गृह खात्याचा निकाल रिपोर्ट आल्यानंतर योग्य ठिकाणी पक्षही कारवाई करेल, पक्षही त्या ठिकाणी विचार करेल, पण एकदा गृह खात्याचा रिपोर्ट आला पाहिजे. चौकशीचे अधिकार सरकारला आहे, चौकशीचे आदेश सरकारने दिले आहे, चौकशीची वाट बघू.
शिंदे फडणवीसांमधली वर्चस्वाची लढाई बाहेर आली असं.
काही वर्चस्वाची लढाई नाही आमच्यामध्ये. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या नेतृत्वात आम्ही चांगलं काम करतोय. आमचे देवेंद्रजी अजितदादा काम करताय, आमचं मंत्रिमंडळ काम करताय, समाजाच्या शेवटच्या गरीब कल्याणाच्या व्यक्तीकरता काम करताय. कुठेही वर्चस्वाची लढाई नाही आहे. आम्ही सर्व एकत्र आहोत आणि एकत्र पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये पुढच्याही काळामध्ये जनतेच्या सेवेकरता आम्ही काम करणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.